नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडीच्या अनुषंगानं संजय राऊत जे काही बोललेले आहेत त्यावरून काही एक स्पष्टता आता आलेली आहे असं दिसत आहे. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत लढणार का असा प्रश्न वारंवार विचारला जात होता. प्रयत्न सुरू होतोय, दोन्हीकडून प्रयत्न सुरू असावेत असं एकूण जाणवत होतं. पण शेवटच्या क्षणी काहीतरी गडबड होईल आणि वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा भाग असणार नाही असं बोललं जात होतं. आणि आता असं एकूण वाटतंय की आता हे जवळपास पक्क आहे, महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी असणार नाही असं आता दिसतंय. खरं म्हणजे जेव्हा राहुल गांधींची सभा झाली, त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप मुंबईमध्ये झाला आणि त्या मुंबईतल्या सभेमध्ये राहुल गांधींची सभा झाली, त्या सभेमध्ये वेगवेगळ्या पक्षांचे, विरोधी पक्षांचे बरेच नेते एकत्र आलेले होते. तेव्हा prakash ambedkar बोलले. prakash ambedkar प्रियांका गांधींच्या अगदी शेजारी उभे होते. प्रकाश आंबेडकरांनी भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी एक वाक्य असं उच्चारलं की बरोबर लढू किंवा वेगळे लढू, पण होय आपल्याला विरोधामध्ये लढायचं आहे. पण त्यामध्ये बरोबर लढू किंवा वेगळे लढू हा त्यांनी सूचक संदेश दिला एका अर्थानं. काही झालं तरी prakash ambedkar आणि महाविकास आघाडी यांच्यात जमणार नाही असा तर्क अनेकांचा होता आणि आता मला असं वाटतं की जवळपास तो खरा ठरतो आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा अशी चर्चा सुरू होती. दोन हजार एकोणीस मध्ये तेव्हा महाविकास आघाडी नव्हती, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी असावी असा प्रयत्न होता. आणि तेव्हा वंचित बहुजन आघाडीनं असे काही संकेत दिलेले होते की होय, आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोबत लढू शकतो. पण कालांतरानं मात्र काय गोष्टी घडल्या, काय घडलं आपल्याला माहित आहे. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी लढली नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचं एकूण महत्व नीटपणे लक्षात आलं. म्हणजे एकूण मतांचा विचार केला तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचितला जवळपास सात साडेसात टक्के एवढ्या जाग एवढी मतं मिळाली. सात पॉईंट पाच टक्के मतं मिळणं ही खरं म्हणजे तशी फार मोठी गोष्ट आहे. साडेसात टक्के मतं मिळणं साधारणपणे मला वाटतं चाळीस पंचेचाळीस लाख मतं एकूण वंचितनं महाराष्ट्रभरामध्ये घेतली होती. आणि त्याचा फटका अर्थातच बसला होता काँग्रेसला, फटका बसला होता राष्ट्रवादी काँग्रेसला. मागच्या निवडणुकीमध्ये आपण हे बघितलंय की मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला केवळ एक जागा मिळाली चंद्रपूरची. बाळू धानोरकर तेही शिवसेनेमधून गेले, त्यांचं ते गेले, काळाच्या पडद्याआड गेले. त्यामुळे आता त्या अर्थानं या मावळत्या लोकसभेमध्ये एकही खासदार काँग्रेसचा नाहीये. पण राष्ट्रवादी काँग्रेसला जागा मिळाल्या चार आणि बेचाळीस जागा त्या अर्थानं भाजप शिवसेनेला मिळाल्या. एक्केचाळीस मिळाल्या अधिक अपक्ष नवनीत राणा, त्यामुळे एकूण बेचाळीस जागा मिळाल्या. तर बेचाळीस जागा भाजप शिवसेनेला मिळाल्या आणि काँग्रेस राष्ट्रवादीची मात्र अवस्था अतिशय बिकट झाली. ही अवस्था बिकट करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल तर तो वंचित बहुजन आघाडीचा होता. याचा अर्थ वंचित बहुजन आघाडीनं ते मुद्दाम केलं का, हा मुद्दा वेगळा. पण वंचित बहुजन आघाडी त्या रिंगणामध्ये वेगळी लढत असल्यामुळे फटका महाविकास आघाडीला म्हणजे तेव्हाच्या काँग्रेस राष्ट्रवादीला मोठा बसला, याच्यामध्ये मात्र काही शंका नाही. म्हणजे तेव्हा अशी अवस्था होती की वंचित बहुजन आघाडीला लोकसभेची एकही जागा जिंकता आली नाही. तेव्हा त्यांच्यासोबत एम I am होती. एम I एमचे इम्तियाज जलील हे औरंगाबादमध्ये निवडून आले, ते खासदार झाले. पण वंचित बहुजन आघाडीला त्या अर्थानं यश नाही मिळालं, लोकसभेमध्ये जागा नाही मिळाली. पण पण हे नक्कीच आहे की जवळपास दहा ते बारा जागा अशा निर्णायक होत्या की जिथे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार उभा राहिल्यामुळे तिथे काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाला. आणि असं खूप ठिकाणी झालं. अगदी सांगायचं उदाहरण असेल तर नांदेडमध्ये अशोक चव्हाणांचा पराभव हा एका अर्थानं वंचितनं केला. त्यामुळे वंचितची ताकद काय आहे हे लक्षात आलं. वंचित बहुजन आघाडीला केडर आहे, एक खात्रीची वोट बँक आहे. वेगवेगळे प्रयोग वंचित बहुजन आघाडी करत असते हे आपण नेहमीच सांगितलेलं आहे. म्हणजे विशेषतः तृतीयपंथी किंवा पारलिंगी यांना राजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये सामावून सामावून घेण्याचा पहिला प्रयत्न कोणी केला असेल तर तो वंचितनं केला. त्यामुळे वंचितचं एक केडर आहे. आणि आतापर्यंत झालं असं की साधारणपणे आंबेडकरवादी वोट बँक ही मोठी आहेच. बौद्ध बौद्धेतर सुद्धा अशी सगळी मतं ही बऱ्यापैकी मोठी वोट बँक आहे. पण त्या वोट बँकेचं राजकारण करण्याचा प्रयत्न आतापर्यंत झाला. त्यामुळे काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस यांनी त्या अर्थानं या सगळ्या नेत्यांना वापरून घेतलं आणि मग त्यांना एखादी खासदारकी दिली, एखादी काही विधान परिषद दिली आणि मग आपल्या सोयीनं या लोकांचा उपयोग करून घ्यायचा असं केलं गेलं. त्यामुळे ही जी ताकद आहे या वोट बँकेची, ती ताकद उभी राहिली नाही. या प्रकारचं पर्यायी राजकारण उभं राहू शकलं नाही. आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सगळ्या सरंजामी राजकारणामध्ये हे सगळं एकूण हे राजकारण गेलं किंवा ते किती स्पेस आक्रसली गेली, अशी सगळी पंचायत झाली, हे खरंच आहे. त्यामुळे उलटपक्षी एक एक प्रकारची वोट बँक, एक प्रकारची ताकद लक्षात आली पाहिजे आणि वेगळं पर्यायी राजकारण विकसित करता आलं पाहिजे. प्रत्येक वेळी काँग्रेसच्या वळचणीला जाणं, प्रत्येक वेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वळचणीला जाणं म्हणजे राजकारण नव्हे. कधी भाजपसोबत, कधी आणखी कोणासोबत असं नव्हे. आपल्याला स्वतंत्र स्वयंप्रज्ञ राजकारण उभं केलं पाहिजे, आपल्याला आपलं सामर्थ्य दाखवलं पाहिजे. अशा हेतून वंचित बहुजन आघाडी खरं म्हणजे आकाराला आली आणि वंचित बहुजन आघाडीनं बऱ्याच अपेक्षा उंचावून ठेवल्या होत्या आणि त्यांनी त्या प्रकारे त्यांना चांगली मतं मिळाली सुद्धा. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये हे लक्षात आलं, वंचित बहुजन आघाडीला स्वतःला निवडून येता येणं शक्य नाहीये. वंचित बहुजन आघाडी मतांचं विभाजन फक्त करू शकते आणि मतांच्या या विभाजनाचा फायदा झाला कोणाला? दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये याचा मुख्य लाभार्थी भाजप होता. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेची निवडणूक झाली. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अर्थातच वंचित बहुजन आघाडीचं एकूण महत्व किंवा मतांची टक्केवारी कमी झाली, फटका कमी बसला, पण तरी बसलाच. म्हणजे जर वंचित बहुजन आघाडी नसती तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कदाचित काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अगदी सत्तेमध्ये येऊ शकले असते. एवढ्या जागी वंचितमुळे त्यांचा पराभव झाला. हे सगळं खरं आहे की वंचितचा फायदा भाजपला झाला, भाजपला होतो.
आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी आपल्यासोबत यावी असा प्रयत्न सगळ्यात पहिल्यांदा केला तो शिवसेनेनं, उद्धव ठाकरेंनी पुढाकार घेतला आणि मग आमची युती उद्धव ठाकरेंशी आहे, शिवसेनेशी आहे अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घेतली. दरम्यानच्या काळात आणखी बऱ्याच गोष्टी घडल्या. शिवसेनेमध्ये तर फूट पडलेली होतीच, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण फूट पडली, अजित पवार भाजपसोबत गेले, शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष वेगळा, उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष वेगळा आणि मग आता काँग्रेस अर्थातच आहेच. तर यांच्यासोबत वंचितनं यावं असा प्रयत्न झाला. सुरुवातीपासून आत्तापर्यंत प्रत्येक वेळी आपण असं बघतो आहोत की याच्यामध्ये इच्छाशक्ती खरंच कोणाची आहे हा विचार केला पाहिजे. म्हणजे मुळात शिवसेनेची इच्छा होती असं म्हटलं गेलं, राष्ट्रवादी काँग्रेस नको म्हणते असं पण म्हटलं गेलं, पण नंतर शरद पवारांनी पाठिंबा दिला, नंतर शिवसेना तर होतीच, काँग्रेसचा पण तेवढाच पुढाकार होता, हे सगळं होतं. आता मात्र प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं असं आहे की मला शिवसेनेबद्दल खात्री नाहीये, मला उद्धव ठाकरेंबद्दल खात्री नाहीये. ज्या उद्धव ठाकरेंमुळे prakash ambedkar महाविकास आघाडीकडे येत होते त्या उद्धव ठाकरेंविषयीच मला खात्री नाही असं ते म्हणतायत. एवढंच नव्हे, मला राष्ट्रवादी काँग्रेसविषयी पण खात्री नाही, मला काँग्रेसबद्दल खात्री आहे. मग त्यांनी काँग्रेसला कळवलं की तुम्हाला आम्ही सात जागा सांगा तिथे आम्ही पाठिंबा देतो. तर मुळात हा काय याला लॉजिक काय मला समजत नाहीये. जागा अठ्ठेचाळीस आहेत, अठ्ठेचाळीस जागांपैकी सात जागा आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, हा प्रस्ताव कसा काय असू शकतो? बरं, मागच्या वेळी असाच प्रस्ताव प्रकाश आंबेडकरांनी दिला, त्यामध्ये काय होतं, मनोज जरांगेंना जालन्यातून उमेदवारी द्यावी. आता या प्रस्तावाला काही अर्थ नव्हता. त्यानंतर तुम्ही इतक्या ओबीसींना उमेदवारी दिली पाहिजे, इतक्या यांना उमेदवारी दिली पाहिजे, पुण्यातून अभिजित वैद्यांना उमेदवारी दिली पाहिजे, हे प्रस्ताव असतील. पण मला असं वाटतं की मुळात असे प्रस्ताव आघाडी धर्मामध्ये कधी येत नाहीत. आघाडी धर्मामध्ये आमची ताकद एवढ्या ठिकाणी आहे, आम्हाला एवढ्या जागा लढवायच्या आहेत, त्या जागा मागाव्यात, चार पाच सहा सात जागा असतील त्या जागा मागाव्यात. आत्ता प्रकाश आंबेडकरांकडे लोकसभेची एकही जागा नाही, आत्ता प्रकाश आंबेडकरांकडे विधानसभेची एकही जागा नाही. हे जरी असलं तरी सुद्धा prakash ambedkar जागा मागू शकतात, prakash ambedkar सांगू शकतात की आम्हाला या जागी उमेदवारी पाहिजे आहे, जागा किती मागायची हा वेगळा मुद्दा आहे, पण त्यांनी जागा मागावी हे खरं आहे. पण जागा मागावी असं म्हणत असताना जर तुम्ही या प्रकारचे नको त्या गोष्टी, नको ते प्रस्ताव देऊ लागलात तर मात्र पंचायत होते, तर मात्र अडचण होते. आता मी म्हटल्याप्रमाणे आता यांचा पुढचा प्रस्ताव काय आहे, तर आम्हाला सात जागा सांगा, त्या सात जागी आम्ही काँग्रेसला पाठिंबा देऊ. आता सात जागी काँग्रेसला पाठिंबा देऊ याला काही अर्थच नाही, कारण जागा अठ्ठेचाळीस आहेत. आता संजय राऊतांनी ज्या प्रकारचं विधान केलेलं आहे की आम्ही चार जागा त्यांना देऊ केल्या होत्या, आमचा प्रस्ताव प्रकाश आंबेडकरांनी स्वीकारला असता तर आम्हाला आनंद झाला असता.
याचा अर्थ आता हा प्रस्ताव स्वीकारला गेला नाही असं दिसतंय. महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये सुद्धा वंचित नाही असं दिसत आहे. एकूण आत्ता हे स्पष्ट झालेलं आहे जवळपास की वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा भाग असणार नाही. एक शक्यता अशी पण आहे की prakash ambedkar एक प्रयत्न असा करतील, बी आर एस आणि बाकीच्या काही पक्षांसोबत तिसरी आघाडी, तिसरा पर्याय, असा पण पर्याय शोधण्याचा, असा पर्याय उभा करण्याचा प्रयत्न prakash ambedkar करू शकतात. याच्यामध्ये फायदा आहे भारतीय जनता पक्षाला, कारण वंचित बहुजन आघाडीची मतं ही पूर्णपणे खरं म्हणजे महाविकास आघाडीची मतं आहेत. वंचित बहुजन आघाडीची मतं ही भाजप विरोधी मतं आहेत. अशा वेळी वंचित बहुजन आघाडीची मतं जर वेगळी असली तर भाजप विरोधी मतांचं विभाजन होईल आणि त्याचा फायदा निश्चितपणे भाजपला होईल. याचं भान प्रकाश आंबेडकरांना व्यवस्थितपणे आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी आपल्यासोबत यावं यासाठी आग्रह खरं म्हणजे सगळ्यांचाच होता, आजही आहे. राहुल गांधींनी ज्या पद्धतीने सांगितलं आपल्या पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना की मला वंचित बहुजन आघाडी आपल्या सोबत हवी आहे, वंचित बहुजन आघाडी सोबत येणं हे फार आवश्यक आहे असं राहुल गांधी म्हणाले. पण त्यावर सुद्धा प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया फार सावध आहे. आपण लढू, विरोधामध्ये लढू, आपण भाजपच्या विरोधामध्ये लढू, पण एकत्र लढू की वेगळे लढू हे मला माहिती नाहीये, हीच त्यांची भूमिका. आता जर एकत्र लढले नाहीत आणि वेगळे लढले तर याचा फायदा कोणाला होणार आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. पण दोन हजार एकोणीस मध्ये वंचितनं ज्या प्रकारे जागा वाटपाच्या अनुषंगानं जो त्यांचा पवित्रा होता की आम्हाला बावीस जागा हव्यात वगैरे, आत्ता सुद्धा सुरुवातीपासून आम्हाला अठ्ठेचाळीस जागा हव्यात, आम्हाला अठ्ठेचाळीस जागांची तयारी आमची पूर्ण झालेली आहे, मग हळू सत्तावीस जागा आल्या, मग आणखी काय काय सुरू झालं, त्यानंतर मग सात जागांवर आता आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. त्यामुळे अद्यापही नक्की वंचितची मागणी काय आहे, वंचितची भूमिका काय आहे, वंचितला नक्की काय करायचं आहे हे सुस्पष्टपणे आलेलं नाहीये. दुसरं असं की आघाडी जेव्हा होत असते तेव्हा आघाडीतल्या घटक पक्षांनी एकमेकांशी बोलावं, एकमेकांविषयी बोलू नये अशी अपेक्षा असते. पण साधारणपणे सातत्यानं वंचित बहुजन आघाडी चे नेते हे सातत्यानं महाविकास आघाडीतल्या इतर पक्षांविषयी बोलतायत, माध्यमांपुढे बोलतायत, इतरत्र बोलतायत, पण ते एकमेकांशी बोलतायत का, हा खरं म्हणजे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ते म्हणतात ना, गैरों से कहा तुमने, गैरों से सुना तुमने, गैरों से कहा तुमने, गैरों से सुना तुमने, कभी हमसे कहा होता, कभी हमसे सुना होता. त्याप्रमाणे वंचितनं इतरांशी बोलण्यापेक्षा महाविकास आघाडीशी बोलणं हे जास्त महत्वाचं आहे. अद्यापही संधी आहे, अजूनही महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडी येऊ शकते आणि वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत आली तर महाविकास आघाडी अर्थात इंडिया हा विरोधकांचा गट अत्यंत प्रभावीपणे महाराष्ट्रामध्ये काम करू शकतो. आता जी सर्वेक्षण येत आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीच्या अनुषंगाने असणारी सहानुभूती मोठी आहे. त्यांच्यासोबत वंचित जर आलं तर अनेक ठिकाणी जागा जिंकणं हे महाविकास आघाडीला शक्य होईल, सोपं होईल. वंचित वेगळी झाली तर मात्र बऱ्याच मतांचं विभाजन होणार आहे. ज्याप्रमाणे मी म्हटलं की अशा निवडणुकांमध्ये अर्धा टक्के एक टक्का मतं सुद्धा महत्वाची असतात. म्हणजे मनसेच्या निमित्ताने भाजपकडे एक टक्का जरी मतं गेली तरी तो फरक पडतो. अगदी त्याप्रमाणे साधारणपणे आठ टक्के मतं, साडेसात ते आठ टक्के मतं मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचितकडे होती. आता ती कमी झालेली असली तरी किमान पाच टक्के मतं जरी असली तरी पाच टक्के मतं काँग्रेसच्या पॉकेटमधून जाणं किंवा महाविकास आघाडीच्या पॉकेटमधून जाणं याचा अर्थ त्याचा थेटपणे फायदा भाजपला होणार आहे, याच्यामध्ये काही शंका नाहीये. मुळामध्ये वंचित बहुजन आघाडीला मत देणं म्हणजे कुणा कुठल्या उमेदवाराला निवडून देणं नाही, तर या उमेदवाराला पराभूत करणं आहे किंवा दोन्ही उमेदवारांना पराभूत करणं आहे. आपण सोलापूरमध्ये बघितलं, सुशीलकुमार शिंदेसारखा अत्यंत महत्वाचा प्रभावी नेता, त्यांचा पराभव झाला आणि अगदी नवखे असणारे महाराज निवडून आले. त्यांच्या जातीचा मुद्दा आणखी माहीत नाही काय तसं नक्की झालेलं आहे. अर्थात महाराजांना किंवा साधूंना जात विचारू नये असं म्हणतात, त्यामुळे जातीने पोछो साधू की असं ते आहे. पण त्यांच्या जातीच्या प्रमाणपत्राचा मुद्दा अद्यापही प्रलंबित आहे. पण तिथे सुशीलकुमार शिंदेचा पराभव झाला याचं सगळ्यात महत्वाचं कारण वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आणि दस्तूरखुद्द prakash ambedkar स्वतः उभे होते. त्यामुळे हे पुन्हा घडू शकतं. फार महत्वाचे नेते महाविकास आघाडीचे पराभूत होऊ शकतात. त्यावर वंचित बहुजन आघाडीची भूमिका अशी असू शकते की प्रत्येक वेळी आम्हीच माघार का घ्यायची, तुमचे पक्ष फुटतायत. म्हणजे वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम असं काही लोक म्हणत असतात, पण तुमच्याकडे तर तुमच्या ए टीमा बी टीमा भाजपसोबत गेल्या ऑफिशियली, त्याचं काय करायचं? जे राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक हे वंचितला काँग्रेस भाजपची बी टीम म्हणत होते, ते त्याच राष्ट्रवादी काँग्रेसची एक महत्वाची टीम, ज्याला ए टीम म्हणावं का बी टीम म्हणावं माहिती नाही, ते ऑफिशियली भाजपसोबत गेले ना. तर आता वंचित बद्दल बोलण्याचा अधिकार कोणाला उरलेला नाहीये. त्यामुळे सगळ्यांनीच पुढाकार घेतला पाहिजे आणि चर्चा केली पाहिजे. पण जर ही चर्चा फिसकटली तर मात्र त्याचा सगळ्यात मोठा लाभार्थी भाजप असेल आणि दोन हजार एकोणीस मध्ये ज्याप्रमाणे भाजपने याचा लाभ घेतला तसाच लाभ तसाच फायदा भाजपला पुन्हा होईल असं दिसतं आहे. बघूया काय होतंय ते. शेवटी आघाडी कशी होते कशी होत नाही हे शेवटी त्या सगळ्या घटक पक्षांच्या निर्णयावर, विचार प्रक्रियेवर अवलंबून असतं. जे काही होईल ते आपण बोलत बोलत राहू. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. Anyway, bye.